यंदाचं नवीन वर्षाचं औचित्य साधत साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी शिर्डीला जाण्याचा विचार करत असाल तर ही बातमी आपल्यासाठीच आहे. दरवर्षी लाखोंच्या संख्येने नववर्ष स्वागताच्या निमित्तानं साई भक्त शिर्डीत दाखल होत असतात. मात्र शिर्डी शहरात मोठ्या प्रमाणावर येत असलेल्या साई भक्त भाविकांसाठी कोविडच्या अनुषंगानं तात्काळ साईबाबा संस्थानच्या माध्यमातून दर्शन रांगेत प्रवेश करताना मास्क सक्ती करण्यात आली आहे. त्यासाठी तात्काळ अंमलबजावणी करण्याच्या सूचना महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी साईबाबा मंदिर प्रशासनाला दिल्या आहेत. दत्त जयंतीनिमित्त साईबाबांचे दर्शन घेतल्यानंतर पत्रकारांशी बोलताना विखे पाटील यांनी ही माहिती दिली आहे. महाराष्ट्रात कोविड रुग्ण वाढत असल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मास्क वापरण्याबाबत आणि काळजी घेण्यासाठी सूचना केल्या आहेत. त्याच धर्तीवर साईबाबा संस्थानच्या माध्यमातून दर्शनासाठी येत असलेल्या साई भक्त भाविकांसाठी मास्क बंधनकारक करावे, तसेच नो मास्क नो दर्शन या मोहिमेची अंमलबजावणी करावी अशा सूचना केल्या आहेत. त्याचसोबत जमल्यास साई भक्त भाविकांसाठी मोफत मास्क दर्शन रांगेतच उपलब्ध करून द्यावेत अशाही सूचना देण्यात आल्या. साई भक्त भाविकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. काही साईभक्त मास्क बाबत दक्षता घेत असले तरी सरसकट मास्क बंधनकारक करण्याची मोहीम साईबाबा मंदिर प्रशासनाकडून राबवण्यात येते. त्यामुळे आता आपण जर शिर्डीला जाण्याचा प्लॅन करत असाल तर मास्क अवश्य सोबत घ्या, तसंच कोविड नियमांचं पालन करा.
नाही, आता शिर्डीमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी संस्थांना मी सूचना दिल्या आहेत की त्यांचे सर्व मास्क संस्थांनी पुरवावेत आणि एक मोठा बोर्ड लावा सगळीकडे, नो मास्क नो दर्शन. ही मला वाटतं आता संस्थांनी तात्काळ ती अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे. स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं आता, त्यामुळे असा काही फार खर्च नाही आहे मास्क पुरवण्यामध्ये. तर संस्थांच्या अधिकाऱ्यांना मी आज सूचना देणार आहे की जे काही भाविक येतील दर्शन रांगेत सुरू सुरू होताना त्यांना मास्क द्यायचा, पण मास्क जर तुम्ही घातला नाही तर दर्शन मिळणार नाही.
Saprem Marathi news, Shirdi.